मनोगत व्यक्त केलेलं आहे. यानंतर आपल्या भिवंडी लोकसभेचे जे उमेदवार आहेत कपिलदादा पाटील यांच्यासाठी पाठिंब्याचं पत्र स्वाभिमानी संघटना वाडा तालुका यांच्या मार्फत देण्यात येणार आहे. मी स्वाभिमानी संघटना वाडा तालुका अध्यक्ष सन्मान्य श्री स्वप्नील जाधव यांना विनंती करतो आणि त्यांचे पदाधिकारी त्यांना विनंती करतो की त्यांनी मंचाकडे यायचं आहे. त्या मार्फत हे पाठिंब्याचं पत्र देण्यात येणार करूया. कपिल पाटील आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मोदी जी आगे बढ़ो. रुपेश तरे, सुरेश जनार्दन गिंबल, लखन गिंबल, समीर टोकरे, जयेंद्र गवा, जनार्दन गवा, मन वैजळ, मुकेश गवा या सर्वांना मी विनंती करतो, ज्यांची ज्यांची मी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र गट आणि काँग्रेस पार्टी यांच्याकडे हे सर्व कार्यकर्ते पदाधिकारी आज भारतीय जनता पार्टीमध्ये या ठिकाणी प्रवेश करत आहेत. आणि सन्मान्य राजेश पाटील यांच्या माध्यमातून हा प्रवेश सोहळा या ठिकाणी होत आहे. कार्यकर्त्यांनी पक्षामध्ये दाखवत होतोय अशा आपल्या भारतीय जनता पार्टी वाडा तालुकाच्या महिला अध्यक्षा सन्माननीय सौ अंकिता दुबेले मॅडम, त्याचप्रमाणे सन्माननीय विजय पाटील, सन्माननीय राजेश पाटील यांच्या माध्यमातून हा पक्ष प्रवेश आज या ठिकाणी होत आहे आणि चांगल्या प्रकारे हा सोहळा या ठिकाणी होत आहे. सन्माननीय योगेश दादा, सन्माननीय पवार साहेब, सन्माननीय दादा, सन्माननीय मंगेश दादा.